श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्णाचे पाच आवडते नैवेद्य या जन्माष्टमीला घरी तयार करा. या जन्माष्टमीला तुम्ही जर कान्हांना प्रसन्न करू इच्छित असाल तर त्यांना पाच वेगवेगळ्या पदार्थांचा खास नैवेद्य अर्पण करा. भगवान श्रीकृष्णाच्या पूजा आणि भक्तीमध्ये प्रसादाला विशेष महत्त्व आहे. भक्तगण देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्यांच्या आवडत्या प्रसादांचा नैवेद्य दाखवतात. विशेषतः जन्माष्टमीसारख्या खास सणावर भक्त खास करून नैवेद्य तयार करतात आणि तो देवाला अर्पण करतात. श्रीकृष्णाला सर्वात जास्त प्रिय असलेले पाच नैवेद्य कोणते आणि ते कसे तयार करायचे ते येथे दिले आहेत. हे सोपे आणि चविष्ट नैवेद्य घरी बनवून तुम्ही देवाला प्रसन्न करू शकता आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन धन्य करू शकता. चला तर मग जाणून घेऊया श्रीकृष्णाच्या पाच आवडत्या नैवेद्यांबद्दल. पंचामृत. दूध दोन चमचे, दही दोन चमचे, मध वजा एक चमचा, शुद्ध तूप एक चमचा, साखर वजा चवीनुसार. कृती. पंचामृत बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. ते तयार करण्यासाठी सर्व साहित्य एका स्वच्छ भांड्यात घेऊन चांगले मिसळा. शेवटी त्यात तुळशीची पाने घाला आणि नैवेद्यासाठी पंचामृत तयार आहे. दो माखन मिश्री, ताजे पांढरे लोणी एक वाटी, खडी साखर दोन चमचे. कृती. आजकाल बाजारात तुम्हाला पांढरे लोणी सहज मिळेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही साय वापरून घरीही लोणी तयार करू शकता. लोणी तयार झाल्यावर चमच्याने मऊ करा आणि त्यात खडी साखर मिसळा. त्यात तुळशीचे पान ठेवून देवाला नैवेद्य दाखवा. तीन. नारळाचे लाडू. सुके खोबरे वजा दोन वाट्या, कंडेन्स्ड मिल्क एक वाटी, वेलची पूड एक छेद दोन चमचा. कृती. हे लाडू बनवणे खूप सोपे आहे. ते बनवण्यासाठी एका पॅनमध्ये खोबरे आणि कंडेन्स्ड मिल्क घालून मंद आचेवर शिजवा. मिश्रण घट्ट झाल्यावर त्यात वेलची पूड घाला. मिश्रण थंड झाल्यावर त्याचे छोटे छोटे लाडू तयार करा. चार. डिंकाचे लाडू. डिंक एक छेद दोन वाटी, गव्हाचे पीठ एक वाटी, तूप एक छेद दोन वाटी, पिठी साखर तीन छेद चार वाटी, कापलेले सुके मेवे. कृती. कढईत तूप घालून डिंक सोनेरी होईपर्यंत तळा. दुसरीकडे त्याच तुपात गव्हाचे पीठ सोनेरी होईपर्यंत भाजा. नंतर दोन्ही एकत्र करून त्यात पिठी साखर आणि सुके मेवे घालून चांगले मिसळा. मिश्रण थंड झाल्यावर त्याचे लाडू तयार करा. पाच. मेव्याचे दूध. थंड दूध एक वाटी, साखर, बदाम पाच ते सहा कापलेले, मनुका वजा एक चमचा, वेलची पूड एक छेद चार चमचा. कृती. हे बनवणे देखील खूप सोपे आहे. दुधात साखर मिसळा आणि नंतर बदाम, मनुका आणि वेलची पूड घालून चांगले मिसळा. ते थंड झाल्यावर देवाला त्याचा नैवेद्य दाखवा. तुम्ही या जन्माष्टमीला कान्हासाठी यातील कोणते नैवेद्य बनवणार आहात? तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.